हिंगोली सोबत लोकसभेत नामांकित असलेले रामदास पाटील आज त्यांचा संकल्प एक पेड माँ के नाम, त्यांची पत्रकार परिषद झालेली आहे. सर, आपण काय सांगता?
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी एक पेड माँ के नाम हा संकल्प केलेला आहे. त्या संकल्पाला अनुसरून आमचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसापासून हिंगोली आणि या भागामध्ये अकरा हजार वृक्ष लागवड करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. निव्वळ संकल्प नाही आहे, तर आज साडेपाच हजार झाडांचं वाटप साधारणतः तीन ते पाच फूट उंचीचे आणि एक ते दीड वर्षाचे असे वृक्ष, देशी प्रजातीचे वृक्ष आम्ही हिंगोली शहर आणि आजूबाजूच्या भागामध्ये आम्ही एक लिंक दिलेली होती. त्या लिंकमध्ये साधारणतः तीनशे अडुसष्ट संस्था, मग सेवाभावी संस्था असतील, देवस्थान असतील, काही ग्रामपंचायती असतील, ज्यांनी आम्हाला सहभाग नोंदवला, तर त्यांच्यापर्यंत आम्ही हे घरपोच देणार आहोत. याही बाहेर सर्व शाळा आणि सर्व ग्रामपंचायतीला पाच पाच वृक्ष आमचे व्हॉलंटियर त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचता करून देऊन येतील.
तुम्ही मुख्य अधिकारी असताना संपूर्ण शहराचा विकास केलेला आहे, त्याच्या अनुषंगाने आता विधानसभा जवळ आलेली आहे, आपण काय सांगाल?
विकासाच्या भूमिकेवरती आम्ही समोरच्या निवडणुकीला जाणार आहोत. पक्ष संघटनेची मागच्या चार वर्षापासून बांधणी दिवस रात्र करतो मी. लोकसभेमध्ये दोन हजार चार बूथपर्यंतचा माझा पूर्ण प्रवास झालेला होता. त्यात आपसुकच विधानसभेचे बूथ आणि गावं माझं फिरणं झालेलं आहे. प्रकल्पावरती या भागाच्या विकासासाठी या भूमिकेवरती आम्ही आगामी निवडणुकीला ताकदीनिशी समोर जातो.
तुम्ही मागील पाच वर्षापासून लोकसभेचा धुरा सांभाळत आहे. तुम्हाला लोकसभेमध्ये सुरुवातीला तिकीट देतो म्हणले, नंतर कुठलं तरी आश्वासन दिलं होतं मला, तर ते आश्वासन काय होतं आणि आता पुढची वाटचाल काय?
भारतीय जनता पार्टी अशी आहे की कुणाला आश्वासन देत नसते. इथं निरंतर कामच करावं लागतं. <clears throat> काम करत राहायचं. पक्षाचे वरिष्ठ, पक्षाची यंत्रणा इतकी सूक्ष्मपणाने आहे, तिचं तुमच्यावरती लक्ष असतं. त्यामुळं मला काही आश्वासन कोणी काही दिलं हे मला तर माहिती नाही आहे. हां, मला एक माहिती आहे की संघटनात्मक काम आपणाला बूथपर्यंत जाणं, युवा वर्गांच्या, गरिबांच्या, शहरातल्या, ग्रामीणच्या, मग ते पोलीस स्टेशन असो, तहसील असो, नगरपालिका असो, या ठिकाणच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी दूर करत जाणे, जशा चांगल्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, हे काम आम्ही निरंतर करत असतो.
आज आपण वृक्ष लावून विधानसभेत तयारी करत आहात का?
वृक्ष लागवड आणि विधानसभेचा विषय नाही. मग असं जर कोणी असं तर लोक वृक्षच लागवड करत हिंडले असते. असं नाही, हे एक शुद्ध हेतू आहे. <clears throat> विधानसभेला मी इच्छुक आहे हे नक्की आहे, पण याचा याचा संबंध नाही. म्हणजे वृक्ष लागवड हे अतिशय प्रांजळ होतं. कोणी आपल्या हिंगोली शहरामध्ये तुम्ही बघा ना, म्हणजे काही पत्रकारांनी स्वतःच्या एरियामध्ये चांगले वन डेव्हलप केले, काही शिक्षकांनी डेव्हलप केले, काही सेवाभावी संस्थेने वन डेव्हलप केले. म्हणजे तिथल्या भागामध्ये छोटंसं परसबाग म्हणा, ओपन स्पेसमध्ये म्हणा. त्यामुळं हे वृक्ष देण्याच्या पाठीमागचं की पर्यावरणाचं संतुलन राखणे आणि वृक्ष लागवड होणे, हा काही इलेक्शन कॅम्पेन नाही आहे.
तरी आपल्याकडे सध्या लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यातून आपण विधानसभेची तयारी करत आहे का? शेवटचा प्रश्न काय?
विधानसभेला इच्छुक आहे. त्याचबरोबर हिंगोली लोकसभेतल्या मला जे दिलेली जबाबदारी आहे त्याच्या सहाही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा आणि घटक पक्ष महायुतीच्या उमेदवारांच्या जागा निवडून आणण्यासाठी आम्ही दिवस रात्र प्रयत्न करणार आहोत.
तर हे होते रामदास पाटील सुलतान. यांनी सांगितलं की माझ्याकडे जरी लोकसभेची जबाबदारी असेल तरी मी स्वतः हिंगोली विधानसभेतून निवडणूक लढवणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास, हिंगोली.